जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडल्याने जिल्ह्यातील ग्रामीण भागात अनेक नागरिकांच्या घराचे नुकसान झाले. त्यापाठोपाठ आता मान्सून सक्रिय झाल्याने आज जोरदार पावसाने हजेरी लावली. यवतमाळ शहराच्या जिल्ह्यात दिवसभराच्या कडक उन्हानंतर शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह वीज वीज गर्जनेसह जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. मान्सूनची सक्रिय झाल्याने शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळाला. जवळपास अर्धा तास मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले होते, तर नागरिकांनाही उकाड्यापासून सुटका मिळाली. तर दुसरीकडे शेतकऱ्यांची मशागतीची कामे आटोपली असून काही भागात जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी लागवडीस सुरुवात केली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ओलिताची सोय आहे अशा शेतकऱ्यांनी मान्सूनपूर्व कपाशीची लागवडही केली. शेतकऱ्यांनी बियाणे, खते खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आठवड्याभरात जोरदार पाऊस झाल्यास शेतकरी लागवडीच्या कामाला लागणार आहे.
मशागत रेडी झालेली आहे आमची. बी बियाणे आणून तयार आहे. एक पावसाने जर चांगली हजेरी जर लावली तर आम्ही एक दोन दिवसातच पेरणीला सुरुवात करू. पावसाला सुरुवात झालेली आहे. तशीच पेरणीला पोषक वातावरण जे असते ते चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं आता जर एखाद्या चांगल्या पावसाने जर हजेरी जर लावली तर या एक दोन दिवसात आम्ही सगळ्या पेरणीला सुरुवात करू. मशागतीचे सगळे कामं आटोपलेले आहे. वखरणी, डवरणी, नांगरणी सगळं झालेलं आहे. बी बियाणे पण आमचे तयार आहे.
प्रतीक्षा कोणाची आहे?
प्र पावसाची प्रतीक्षा आहे. एक पाऊस आणखी जर चांगला आला तर आमची पेरणीला सुरुवात करूच.